नमस्कार, मी मिनल माळी मढवी, न्यूज मराठी 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी. मेहकर डोणगाव मार्गावरील खंडाळा येथील सत्यजित कॉलेजसमोर 28 ऑक्टोबर रोजी सकाळी एक भीषण अपघात झाला. या दुचाकी अपघातात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा युवक गंभीर जखमी झालाय. प्राथमिक माहितीनुसार अचानक जनावरं आडवी आल्यानं युवकाचा दुचाकीवरील ताबा सुटला, त्यामुळे दुचाकी रस्त्याच्या कडेला आदळली आणि दोन्ही युवक 10 ते 20 फूट दूर फेकले गेले. गंभीर दुखापत झालेल्या युवकाला तातडीनं उपचारासाठी मेहकर इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हे दोन्ही युवक वसारी येथील असल्याची माहिती समोर येते. हा अपघात केवळ जनावरं आडवी आल्याने झाला नसावा असा संशय नागरिकांनी व्यक्त केलाय. अज्ञात व्यक्तीनं धडक देऊन पसार झाल्याच्या चर्चा नातेवाईकांमध्ये रंगल्या आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मेहकर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला असून पुढील तपास मेहकर पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
ते टेकलं नाही वाटतं बरोबर.
मग गाडी लावते द्यायला बाजून तुम्ही.
सर, वसारीचा नाही येतो, वाशिमचा आहे.
गोपाला आखाडेचा भाषा येतो, या लागले ते लोक आता या पोराचे. गोपाला आखाडे म्हणून आहे.
जनावर जनावर थोडं मारणार आहे, गेलं पळून. समोरच्या गाडीचे आम्ही तर पकडून ठेवले असते, आम्ही तर हा माहिती ते जोरात होते पण भासमध्ये त्याच्यामुळे गाडी कंट्रोल नाही.